वाचन संस्कृती बळकट व्हावी यासाठी पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यंदा या उपक्रमाचं दुसरं वर्ष असणार आहे आणि शांतता पुणेकर वाचत आहेत ह्याच हा उपक्रमाचा भाग होता. त्याला देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. उद्याच्याला या उपक्रमाचं देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या आवारामध्ये दहा हजार पुस्तकांचं मिळून सरस्वतीचं जे यंत्र आहे ते साकारण्यात आलं. विशेष म्हणजे याला लोकमान्य मल्टीपर्पज देखील या उप बँकेने या देखील उपक्रमामध्ये सहभाग घेतला आणि दहा हजार पुस्तकं म्हणजे यंत्र साकारलं आहे. ते यंत्राची जी काही पुस्तकं होती ती पुस्तकं देखील ते आता आपल्या सभासदांना भेट देणार आहेत आणि या यंत्राची गिनीज बुकामध्ये देखील नोंद करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी Sushil Jadhav, Lokmanya multipurpose cooperative society विभागीय व्यवस्थापक. पुणे पुस्तक महोत्सवात आम्ही मागच्या वर्षीपासून सहभागी झालो. ह्यावर्षी पुणे पुस्तक महोत्सव मोठ्या प्रमाणात होत आहे. मागच्या वर्षी जे चार गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाले, आम्हालाही ह्यावेळी वाटलं की आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत किरण ठाकूर यांचं पुस्तकावरती खूप प्रेम आहे. बेळगावमध्ये आम लोकमान्याचं ग्रंथालय आहे आणि असंच आपण काहीतरी अशा उपक्रमामध्ये सहभागी व्हावा त्या विचाराने, त्यांच्या प्रेरणेने आम्ही ह्या गिनीज बुकमध्ये सहभागी झालो. ह्या रेकॉर्ड आज झाला त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. आणि पुणे मुत पुणेकरांनी ह्या महोत्सवासाठी मागच्या वर्षी खूप प्रतिसाद दिला आहे आणि मला वाटतं ह्यावर्षी त्याच्यापासूनही भरभरून प्रतिसाद देतील.
खरं तर तुम्ही आता हे सरस्वतीचं यंत्र साकारलं आहे, जवळपास दहा हजारहून अधिक पुस्तकं आहेत. श्रीकृष्णाच्या गोष्टी ह्या पुस्तकांचं नाव आहे. हे पुस्तकांचं तुम्ही काय करणार?
नाही, ही पुस्तकं जी आहेत ही आपण आपल्या जे सभासद आहेत लोकमान्याचे त्यांना ती देणार आहोत पुस्तकं. मागच्या वर्षी आम्ही एक लाखाच्या पेक्षा जास्ती पुस्तकं ही शिवाजी महाराजांच्या चरित्रावरती असलेली पुस्तकं आम्ही वापरलेली आहेत आणि ती पुस्तके त्यावेळी मोफत दिली. असंच ह्या महोत्सवात आम्ही सहभागी त्याच्यासाठी झालो.
सायली, सायली कर बाई.
पुस्तकं देखील आहेत ती आपल्या सभासदांना ते मोफत देणार आहेत आणि इतर देखील जे उपक्रम आहेत ते देखील ह्या आठवड्यामध्ये लोकमान्य मल्टीपर्पज या उपक्रमामध्ये सहभागी होणार आहे.